Good morning, class. Unit number 8, page number 52. Listen carefully and tick the correct picture. लक्ष देऊन ऐका आणि योग्य त्या चित्रावर खून करा. हा आपण खेळ खेळलोय बिंगोचा. बिंगोच्या खेळामध्ये जे मी सांगेन त्या चित्रावर टिक करायची. ओके, आणि सगळे चित्र झाले की बिंगो म्हणायचं. समजलं? ठीक आहे. The tiger is sleeping. The tiger is sleeping. वाघ झोपलेला आहे. वाघ झोपत आहे. Tick the tiger is sleeping. चला, टिक मारली. The deer is running. हरिण पळत आहे. Deer is running. हरिण धावत आहे. चला, टिक मारली. The crow is flying. Crow म्हणजे कावळा, फ्लाइंग म्हणजे उडत आहे. The crow is flying. कावळा उडत आहे. चला, टिक मारली. The peacock is dancing. म्हणजे मोर, पिकॉक म्हणजे मोर. Peacock is dancing. मोर नाचत आहे. आजी is cutting vegetables. आजी is cutting vegetables. आजी काय करत आहे? भाजी चिरत आहे. भाजी चिरत आहे. Meena is going to school. Meena is going to school. Meena कुठं चाललेले आहे? शाळेला चाललेले आहे. शाळेत चाललेले आहे. Meena is going to school. Raju is knocking on the door. Raju हा दरवाजा खटखटत आहे. दरवाजावर टिकटिक करत आहे. Raju is knocking on the door. Seema is going on a scooter. Seema is going on a scooter. Seema स्कूटरवरून चाललेली आहे. Seema is going on the scooter. Mohan is driving a bus. Mohan is driving a bus. Mohan काय करत आहे? बस चालवत आहे. ड्रायव्हिंग, बस चालवत आहे. चला, झालं का नाही कोणाचं बिंगो? एका लाईनमध्ये तीन चित्र झाले की बिंगो म्हणायचं आहे. समजलं?